नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हनुमान मंदिराचा DADAR रेल्वे स्टेशन जवळच्या हनुमान मंदिराचा जो विषय उद्धव ठाकरे यांनी उचललेला आहे, त्यातून एक संकेत साफ साफ त्यांनी दिलाय की लोकसभा निवडणुकीतल्या यशापेक्षा विधानसभा निवडणुकीतली जी चित्र समोर आलेली आहेत आणि जी दिशा समोर आलेली आहे, ज्यातून आपल्यापासून मराठी आणि हिंदुत्ववादी मतदार दुरावलेला आहे. मुंबईमध्ये छत्तीस पैकी दहा आमदार उबाठा शिवसेनेचे निवडून आले, तरीही उद्धव ठाकरेंना साफ साफ कळतंय, बाहेर त्यांनी काय भूमिका घ्याव्यात, बोलाव्यात हे सोडून द्या, टोमणे मारावेत हा त्यांचा विषय, पण एक गोष्ट त्यांना पक्की कळलेली आहे की महाराष्ट्रामध्ये नाही पण मुंबईमध्ये तरी आपला हिंदुत्ववादी आणि मराठा मतदार, मराठी मतदार हा आपल्यापासून साफ साफ दुरावलेला आहे. कारण भाजपचे आणि महायुतीचे जे काही वीस पंचवीस पेक्षा जास्त आमदार निवडून आले, त्यातून एक साफ संदेश उद्धव ठाकरेंना मतदारांनी दिलेला आहे की तुमचं सेक्युलर होणं आम्हाला मंजूर नाही. तहसीन पुनावाला जो काँग्रेस विचारांचा माणूस आहे, अधिकृत काँग्रेस पक्षाचा नाही, पण प्रियंका वाड्रा यांच्या नात्यातला आहे, रॉबर्ट वाड्राच्या नात्यातला आहे, त्याने तर विधानसभा निकालानंतर साफ साफ उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर तोफ डागली होती की उद्धव ठाकरेचे वीस आमदार सुद्धा स्वतःचे आलेले नाहीत. कारण जे काही शिवसेनेची ताकद होती ती अख्खीच्या अख्खी मतदार, केडर आणि कार्यकर्ता मतदार हा एकनाथ शिंदे घेऊन गेले. उद्धव ठाकरे यांच्या खात्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्वाधिक वीस आमदार दिसत असतील तरी ते काँग्रेसचेच आहेत. दोन पाच सोडले तर त्यापेक्षा जास्त उद्धव ठाकरे स्वबळावर शिवसेनेचे आमदार निवडून आणण्याच्या अवस्थेत नाहीत. त्यांचा सगळा मतदार एकनाथ शिंदेकडे निघून गेलाय. पण जागा वाटपांची परिस्थिती आणि स्थानिक परिस्थिती यामुळे उद्धव ठाकरे यांचे वीस आमदार निवडून आलेले दिसतात, ते प्रत्यक्षात काँग्रेसच्या मतावर निवडून आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षाचं नाव राहिलेलं नाही, चिन्ह राहिलेलं नाही आणि मतदार कार्यकर्ता सुद्धा राहिलेला नाही. हे तहसीन पुनावालाचे शब्द शंभर टक्के खरे आहेत आणि ते जाहीररित्या आदित्य ठाकरे, संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांनी मान्य केले नाहीत.
तरीही मनोमन त्यांनी ते सत्य स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंना आता माघारी वळून हिंदुत्वाला जवळ करण्याचं नाटक रंगवावं लागतंय. जे गृहस्थ मुख्यमंत्री असताना दोन हिंदू साधूंची निर्घृण हत्या झाली, जमावाकडून हत्या झाली, त्यावर कुठलीही कारवाई करण्यापेक्षा विरोधी पक्षाने साधूंच्या हत्याकांडाचं राजकारण करू नये म्हणून बोलत होते, ते आता DADAR स्टेशन जवळच्या एका हनुमान मंदिराचा विषय घेऊन आपल्या हिंदुत्वाचा डंका पिटायला लागले. आणि इथे गोष्ट लक्षात येते की उद्धव ठाकरे यांना आपण कुठची घोडचूक करून ठेवली याची जाणीव झालेली आहे, पण वेळ निघून गेलेली आहे, वेळ निघून गेलेली आहे. त्यामुळे नाटक केलं त्यांनी की आता आदित्य ठाकरे तिथे येणार आणि संजय राऊत येणार आणि महाआरती करणार वगैरे वगैरे वगैरे. एवढ्याने उल्लू बनायला मुंबईचा मराठी माणूस किंवा हिंदू माणूस आता मूर्ख राहिलेला नाही, मूर्ख राहिलेला नाही. आणि म्हणून एकच गोष्ट मला ती सगळी काय त्या DADARच्या हनुमान मंदिराचा घटनाक्रम मी बघत होतो की जिथे सगळ्यात पहिल्यांदा गाजावाजा न करता मंगल प्रभात लोढा पोहोचले. गेल्या पाच वर्षामध्ये मुंबईमध्ये हिंदुत्वासाठी लढणारा कुठल्याही राजकीय पक्षांच्या हिशोबातला माणूस घेतला तर एक माणूस नजरेत भरणार आहे, त्याचं नाव आहे मंगल प्रभात लोढा. मंत्री असून सुद्धा, मंत्रीपदाच्या मर्यादा सांभाळून सुद्धा मंगल प्रभात लोढा प्रत्येक ठिकाणी, कुर्ल्याला कुठे काहीतरी झालं, कुर्ला नेहरू नगरमध्ये किंवा भिवंडी नालासोपाऱ्याला काहीतरी झालं तर धावून गेलेला हा एक राजकीय नेता आहे जो मंत्री असून सुद्धा आपल्या मंत्रीपदाच्या मर्यादांची पर्वा न करता हिंदुत्वाच्या आणि हिंदुत्वाच्या अधिकाराच्या समर्थनार्थ धावून गेलेला आहे. ते मंगल प्रभात लोढा कुठल्याही पत्रकार परिषद घेऊन आपण DADARच्या हनुमान मंदिरात जाणार असं बोलले नाहीत, पण तिथे जाऊन पोहोचले. तिथे जाऊन पोहोचले एवढंच नाही, त्यांनी भाजपचा नेता आमदार म्हणून रेल्वे मंत्रालयाशी संबंध साधला, रेल्वे व्यवस्थापनाशी संबंध साधला आणि पहिलं तातडीने त्या मंदिराच्या हटवण्यासाठी जी काही नोटीस निघाली होती ती मागे घ्यायला लावली. फरक इथे कळतो मित्रांनो, कोणाला राजकारण करायचंय मतांसाठी, कोणाला मतांचं राजकारण करण्यापुरतं हिंदुत्व पाहिजे आणि कोणाला खरोखरच हिंदूंना आणि हिंदू धर्माच्या भावनांना न्याय द्यायचा, इथे फरक कळतो. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, किरीट सोमय्या लांब ठेवा, उद्धव ठाकरे हे दादरच्या हनुमान मंदिराच्या निमित्ताने मंगल प्रभात लोढा यांच्यापेक्षाही छोटे झाले, कारण जी काय त्या मंदिराच्या विरुद्ध रेल्वे प्रशासनाने नोटीस पाठवली होती की हे मंदिर हटवून काहीतरी करणार आहे, त्या नोटीसचा बागुलबुवा उद्धव ठाकरे यांनी केला, कारण त्यांना धर्माचं राजकारण करायचंय, मतांचं राजकारण करायचंय, ना की मंदिर वाचवायचं. मंदिर वाचवायचं असतं तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आपला सगळा लवाजमा अगदी रश्मी वहिनींना घेऊन सगळ्यात पहिल्यांदा त्या हनुमान मंदिराला दादर स्टेशनला पोहोचले असते, तिथे आरती केली असती आणि तिथे ठाण मांडून बसले असते की जोपर्यंत ही नोटीस मागे घेतली जात नाही तोपर्यंत उद्धव ठाकरे आणि त्यांचा गोतावळा, कारण आता पक्ष राहिलेला नाही, फक्त गोतावळा आणि ठाकरे परिवार राहिला वरुण सरदेसाई सकट, त्यांना घेऊन मी इथे ठाण मांडणार आहे, मी इथून उठणार नाही, रेल्वेनी ही नोटीस मागे घेतली पाहिजे, असं काहीही उद्धव ठाकरे यांनी केलं नाही. कारण त्यांना राम मंदिर किंवा मारुती मंदिर, हनुमान मंदिर राहतंय की जातंय याच्याशी काडीचंही कर्तव्य नाही. त्यांना त्या निमित्ताने आपल्यापासून दुरावलेली हिंदू मतं मुंबईतली आपल्याकडे आणायची आहेत, कारण समोर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दार ठोठावत उभी आहे. त्या निवडणुकीत आपल्याला परत मराठी आणि हिंदुत्ववादी मतं मिळाली पाहिजेत, एवढाच उद्धव ठाकरे यांचा हेतू होता. म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतली, पण त्या हनुमान मंदिराकडे फिरकले सुद्धा नाही. तशी कुठलीही पत्रकार परिषद मंगल प्रभात लोढांनी घेतलेली नाही. वास्तविक महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ व्हायचंय आणि होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये आपलं नाव आहे की नाही याची फिकीर सुद्धा न करता त्यासाठी लॉबिंग करायचं सोडून मंगल प्रभात लोढा हे दादर स्टेशनला त्या हनुमान मंदिराचा बचाव करायसाठी पोहोचले आणि तिथे पत्रकारांसमोर भाषणबाजी न करता त्यांनी रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधला, दिल्लीत रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधला आणि सगळ्यात पहिल्यांदा ती जी मंदिर आहे त्यासाठी ते हलवण्यासाठी काढण्यात आलेली जी नोटीस आहे ती मागे घ्यायला लावली. तिथल्या तिथे टायपिंगचाही वेळ दिला नाही, हाताने लिहून पहिली नोटीस मागे घेतली, हे लिहून द्या असं पत्र, हस्तलिखित पत्र हे त्या व्यवस्थापनाकडून घेतलं रेल्वेच्या, आणि मग ते लोकांसमोर आले. ज्याला काम करायचंय आणि ज्याला काम करतो असं दाखवायचंय यामधला हा फरक लक्षात घ्या.
उद्धव ठाकरेंना आपण हिंदूंचे फार मोठे तारणहार आहोत याचा शो करायचा आहे, पण तारणहार व्हायचं नाहीये किंवा हिंदूंच्या हितसंबंधांना, हिंदूंच्या धर्मभावनांना जपायचंय असा उद्धव ठाकरे यांचा बिलकुल हेतू नाही. त्यांना ही धार्मिक तेढ वाढवून हिंदूंची मतं हवी आहेत, मग भले मंदिर पाडलं गेलं तरी फरक पडत नाही. जर त्यांच्या आस्था प्रामाणिक असत्या तर पत्रकारांना मातोश्रीवर बोलावून जे काय पांडित्य झाडायचं त्याच्याऐवजी उद्धव ठाकरेंनी त्या मंदिराजवळ धाव घेतली असती. ते कोणी केलं? मंगल प्रभात लोढांनी केलं. आणि पत्रकारांना बोलवून पत्रकारांच्या कॅमेऱ्यासमोर रेल्वे प्रशासनाच्या किंवा रेल्वे मॅनेजरच्या केबिनमध्ये दमदाटी करणं वगैरे असले उद्योग केले नाहीत मंगल प्रभात लोढांनी. त्याने त्यांना गाठून त्यांना पटवलं, हे मंदिर इतकं जुनं आहे आणि हे मंदिर टिकलं पाहिजे. आणि ती नोटीस मागे घेतल्यानंतर मंगल प्रभात लोढा त्या मंदिरात पोहोचले आणि तिथे आधीपासून पत्रकार जमलेले असल्यामुळे त्यांच्या समोर मंगल प्रभात लोढांनी ती नोटीस मागे घेतल्याचा पुरावा सादर केला. हा फरक आहे मित्र, हा फरक आहे. उगाच मंगल प्रभात लोढा जवळजवळ लाखभराच्या फरकाने चौथ्यांदा की सहाव्यांदा त्या मलबार हिल भागातून निवडून आलेले नाहीत. आपण ज्यासाठी मतं मागतो, ज्या भूमिकेतून मतं मागतो, ती मतं देणारा जो सामान्य नागरिक आहे त्याच्या भावनांची आपण कदर करतो. आपण जे हिंदुत्व बोलतो ते अंमलात आणायचा धडपड करतो. हे दाखवणारा माणूस कोण आहे तर मंगल प्रभात लोढा आहे. आणि जर हिंदुत्वाची थोडी चाड असती तर मग उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेण्यापेक्षा मंदिर गाठलं असतं आणि तिथे आलेल्या पत्रकारांसमोर आपलं भाष्य केलं असतं. पण गोष्ट सरळ आहे, ते हिंदीमध्ये किंवा मराठीत सुद्धा एक म्हण वापरली जाते ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती. पण उद्धव ठाकरे यांचा सगळा कारभारच उलटा पालटा आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे हौदातून घालवलंय ते राम मंदिर, हनुमान मंदिर नावाच्या एका बिंदूतून, बुंदीतून किंवा एका थेंबातून ते परत ते हिंदुत्व आणायचा प्रयत्न करताय. तुम्ही तुमचं हिंदुत्व हौदातून बुडवलेलं आहे, हौदातून अख्खा हौद वाहून गेला तुमच्या हिंदुत्वाचा. म्हणून तर जे सेक्युलर पत्रकार आहेत, जे बाळासाहेबांच्या हिंदुत्वावर कायम हल्ले चढवत राहिले, ते तुमच्या आरत्या गेली पाच वर्ष ओवाळतायत उद्धव ठाकरेंच्या. कशासाठी? की तुम्ही आपल्या पित्याने जपलेलं, जोपासलेलं आणि आक्रमक केलेलं हिंदुत्व मुंबईत आणि महाराष्ट्रात पुरतच्या पुरतं बुडवून टाकलं.
आणि म्हणून त्याला असं म्हणता येतं, जे हौदातून घालवलं ते आता हनुमान मंदिराच्या विषयात एक थेंबातून उद्धव ठाकरे परत मिळवायला बघतायत, म्हण उलटी करायला बघतायत, म्हण उलटी करायला बघतायत. जो बूंद से गई जो हौद से नहीं आती असं म्हणतात उद्धव ठाकरे म्हणतायत, हौदातून घालवलंय ते आता मी एका थेंबातून एक बूंद से वापस लाएंगे. माणूस किती एक ताळतंत्र म्हणतात ना त्याला, उद्धव ठाकरेंचे सध्याचे लाडके पत्रकार कुमार केतकर यांचं एक आवडतं वचन आहे, सत्तातुराणाम भयम न लज्जा. म्हणजे मूळ संस्कृत वचन जे आहे ते कामातुराणाम भयम न लज्जा, म्हणजे लैंगिकतेच्या आहारी गेलेल्या माणसाला लाज नसते, लज्जा नसते आणि भीती सुद्धा वाटत नाही. ते बदलून उद्धव ठाकरे यांनी तीस वर्षापूर्वी ज्या वेळेला शिवसेना भाजप युती सत्तेत होती तेव्हा महाराष्ट्र टाइमचे संपादक म्हणून अग्रलेख लिहिला होता, त्याचं शीर्षक होतं सत्तातुराणाम भयम न लज्जा. म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं जे महायुती सरकार आहे, शिवसेना भाजप युती सरकार आहे, ते सत्तेच्या इतकं आहारी गेलंय की त्यांना लाज लज्जा आणि भीती सुद्धा उरलेली नाही. हे जे कुमार केतकरांनी बाळासाहेब आणि युतीसाठी वापरलेले शब्द होते ते उद्धव ठाकरेंनी आजकाल आपल्या राजकारणातून गेल्या पाच वर्षामध्ये खरे करून दाखवले. ज्या सावरकरांना भारतरत्न दिलं पाहिजे म्हणून दोन हजार एकोणीसच्या वचननाम्यामध्ये एक कलम टाकलं होतं उद्धव ठाकरेंनी, ते भारतरत्न हा विषय बाजूला पडला. राजरोस जे राहुल गांधी माफीवीर माफीवीर म्हणून सावरकरांची हेटाळणी करतात त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसायला लागले आणि राहुल गांधींसमोर हिंदू बांधवांनो म्हणायची हिंमत सुद्धा उद्धव ठाकरे गमावून बसले. याला म्हणतात सत्ता तुराणा भयम न लज्जा. कुठूनही कशीही सत्ता मिळाली पाहिजे आणि ती सत्ता मिळवताना आपली लाज लज्जा लिलावात निघाली तरी चालेल, लोक काय म्हणतील याची भीती सुद्धा उद्धव ठाकरेंना उरलेली नाही. ते राजरोसपणे आपलेच शब्द थुंकतात आणि गिळतात सुद्धा. आणि म्हणून जेव्हा हिंदू साधूंची हत्या पालघरला झाली तेव्हा मुख्यमंत्री असताना सुद्धा हात चोळत फेसबुक लाईव्ह करणारे उद्धव ठाकरे म्हणत होते की राजकारण करू नका, दोन साधूंना एक जमाव निर्घृणपणे पाशवीपणे मारून मारून ठेचून ठेचून ठार मारतो, तेव्हा त्यावर जाब विचारणं हे उद्धव ठाकरेंना राजकारण वाटत होतं. आणि आज एका मंदिराला फक्त रेल्वेची नोटीस मिळाली तो ऊर बडवून नाचणारे उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व म्हणजे काय आहे तर केतकरांच्या भाषेत सत्तातुराणाम भयम न लज्जा. आदित्य ठाकरे, संजय राऊत, उद्धव ठाकरे ही सगळी आजचा जो उद्धव ठाकरेंचा गोतावळा आहे त्यांचं वर्णन केतकरांनी अतिशय उत्तम केलेलं आहे. या सगळ्यांना सत्तेची इतकी चटक लागलेली आहे, ती सत्ता मिळवण्यासाठी आणि बळकावण्यासाठी कुठल्याही बेशरम पातळीपर्यंत जायची त्यांची तयारी आहे. आणि म्हणून प्रामाणिकपणा तेव्हा दिसला असता की तुम्हाला ही खबर लागल्यानंतर तुम्ही त्या हनुमान मंदिरात जाऊन ठाण मांडून बसला असता. पण ते तर करायचं नाही, कुठचेही कष्ट करायचे नाहीत, कुठचीही मेहनत नाही करायची, फक्त श्रेय घ्यायचं. अधिकाधिक आमदार भाजपने निवडून आणायचे आणि मी वडिलांना शब्द दिलाय म्हणून भाजपने मुख्यमंत्रीपद मला पक्षाला किंवा मला दिलं पाहिजे, याला म्हणतात सत्ता तुराणाम भयम न लज्जा. दादांत खोटं पाच वर्ष हा माणूस बोलत राहिला आणि त्यांनी केतकरांचे शब्द खरे केले. आज सुद्धा त्यांना मंदिराविषयी आस्था नाही म्हणून पत्रकार परिषद घेतली. आणि म्हणून मी तुम्हाला तुलना करून सांगितलं की याचं कुठलंही श्रेय मागायला मंगल प्रभात लोढा आलेले नव्हते. त्यांनी काम वेगळं केलं, काम हाता वेगळं केलं. त्यांनी हनुमान मंदिर वाचवलं, रेल्वेला माघार घ्यायला लावली. आणि उद्धव ठाकरे ज्याचं राजकारण करायला बघत होते तो एक राजकारणाचा मुद्दा मंगल प्रभात लोढांनी परस्पर उद्धव ठाकरे यांच्या हातातून हिसकून घेतला. मतांसाठी हिंदुत्व नकोय, हिंदुत्व हे त्यागासाठी असलं पाहिजे, हिंदुत्व हे हिंदूंच्या हितासाठी असलं पाहिजे. हे मंगल प्रभात लोढांनी करून दाखवलं. त्याचा मागमूस तरी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला दिसतो का बघा. आणि म्हणून मग म्हणावं लागतं की केतकरांचे शब्द उद्धव ठाकरे यांनी खरे करून दाखवले. आज सत्तेसाठी उद्धव ठाकरे वाटेल तो कॅबरे करायला तयार आहे. आपली अब्रू गेली तरी चालेल, आपल्या वडिलांची परंपरा धुळीस मिळाली चालेल, पण सत्ता मिळाली पाहिजे. मुख्यमंत्रीपद मिळत नसेल तर आकडा नसताना निदान विरोधी नेतेपद मिळालं पाहिजे. आणि आता त्यांना मुंबई महापालिका पण हातातून निसटणार अशी दिसते. त्यामुळे त्यांनी हनुमान मंदिराचा विषय घेतला. असे कितीतरी विषय होते ज्यांनी आपल्या दारात हनुमान चालीसा म्हणायला आलेल्या रवी राणा आणि नवनीत राणा यांना उचलून आठ दिवस कठडीत कस्टडीत टाकलं, खोटे नाटे आरोप लावले.
ते कोणाचा उद्घोष करायला आले होते? हनुमंताचा. त्या हनुमंताचा हनुमंताचा दोष हा मुख्यमंत्री पदासाठी. मारुतीचा द्वेष उद्धव ठाकरे इतका करत होते की हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना आठ दिवस ते बिना जामीन तुरुंगात टाकत होते आणि त्यांना आता हनुमंताचं प्रेम आलेलं आहे. सत्तातुराणाम भयम न लज्जा. वेळ गेली, वेळ गेली उद्धव ठाकरे. महापालिकेमध्ये तुमची अवस्था आणखीन वाईट होणार आहे, कारण लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही तर तुमच्या हिंदुत्वावर लोक कोण विश्वास ठेवील? आणि आहे तो मुस्लिम मतदार तरी वाचवा, जो काँग्रेसच्या मेहरबानीने काँग्रेसबरोबर आघाडी केल्यामुळे तुम्हाला ज्या दहा आमदारक्या मिळू शकल्या त्या वाचवण्यासाठी हिंदूंच्या मागे जाऊ नका, त्यापेक्षा मुस्लिम मतदार तुमच्या मागे आलाय तो टिकवून ठेवा. एवढाच उद्धव ठाकरेंना सल्ला देऊन थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.